जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यमान यामुळे राज्यातल्या कृषी व्यवसायावर फार मोठा दुष्परिणाम झाला आहे. त्यात अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्याला कमी पर्जन्यमानामुळे सातत्याने दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. कमी पर्जन्यमान, कोरड्या पडलेल्या नद्या, नाले यामुळे आधीच मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांना शेतपंप वीज बिलाचाही मोठा झटका सहन करावा लागत होता. परंतु नुकताच महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याचा शासन निर्णय जाहीर केल्याने पाथर्डी तालुक्यासह महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांच्या साडेसात अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या सर्व शेती पंपांना पूर्णतः मोफत वीज मिळणार आहे. एखाद्या शेतकऱ्याकडे एकापेक्षा अधिक शेती पंप असतील तर साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या सर्व शेती पंपांनाही मोफत वीज मिळणार आहे. या योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांना नव्याने विद्युत महावितरण कंपनीकडे अर्ज करण्याची आवश्यकता नाही, कारण शेतकऱ्यांनी ज्यावेळी शेती पंपासाठी वीज कनेक्शन घेतलेले असते त्याच वेळी त्यांनी भरलेल्या फॉर्ममध्ये शेती पंपासाठी कृषी क्षेत्रासाठी वीज जोडणी असा स्पष्ट उल्लेख केलेला असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना नव्याने कुठलाही फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना मोफत वीज मिळणार असल्यामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळाला असल्याचे कवरगाव आठरे येथील प्रगतशील शेतकरी राजेंद्र आठरे यांनी या प्रसंगी सांगितले.
खरं तर आपण मुख्यमंत्री साहेबांचे एकदा आभार मानूया, कारण त्यांनी शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री मोफत वीज योजना ही सुरुवात सुरू केली आहे आणि तिच्यापासून शेतकऱ्यांना खूप फायदा होणार आहे. कारण दरवर्षी शेतकरी इतके अडचणीत यायचे, अगदी गहू हरभऱ्याचं एक महत्त्वाचं पीक असायचं आणि त्यावेळेस लगेच लाईट बंद व्हायची आणि मग कुठंतरी कोणीतरी एका एका डीपीची लाईट बिलं भरले जाणार आणि मग ती चालू होणार डीपी, त्याच्यात दोन महिने पण निघून जायचे आणि शेतकरी खूप अडचणीत यायचे. अक्षरशः काही काही एकमेकाच्या दुसऱ्या डीपीवर आकडे टाकायचे, रात्री वायरी केबल घेऊन फिरायचे, रात्री दारे धरायचे आणि ह्या खूप मोठमोठ्या अडचणी यायच्या. परंतु त्याच्यातून बी शेतकरी प्रयत्न करायचा, परंतु शासनाने जर लाईट बंद केली तर सगळे अगदी प्रयत्न असे फेल होऊन जायचे. आणि आता ही जी योजना चालू केली ही जर चांगली प्रकारे राबवली तर शेतकऱ्याला निश्चितच भरपूर फायदा होईल आणि त्याच्यापासून शेतकऱ्या शेतकऱ्याचं उत्पन्न बी वाढेल आणि जे रात्री अपरात्री दारे धरायची वेळ येणार नाही किंवा रात्री कुठंतरी आकडे टाकायचे कोणत्या तरी डीपीवरून, एखादी डीपी बंद असली तर त्या डीपीतल्या शेतकऱ्यांनी दुसऱ्या डीपीवर आकडे टाकायला जाणे, मग तिकडून लाईट घेणे, मग त्या मोटरी व्यवस्थित चालत नाही, व्होल्टेज पुरत नाही, अनेक अडचणी, कोणाच्या कमी व्होल्टेजमध्ये मोटरी जळून जायच्या, म्हणजे पर्यायी बिलं पण भरायचे, मोटर जळाली म्हणजे तिचे खर्च, कोणाचे स्टार्टर जळात आहेत, कोणाचे केबल जळात आहेत, अगदी असा धुमाकूळ असतो दिवाळीसारखाच शेतकऱ्यांचा नुसता खर्चच चालू असतो तीन महिने. आणि ते तीन महिन्याच्या कालावधीत जर पाणी पोटभर असलं तर पीक पूर्ण व्हायचं, नाही तर अगदी पीक काढायला हातात तोंडाशी आलं की ते पाणी कमी पडून जाणार, त्याच्यात मध्ये लाईटीचा फटका बसला म्हणजे पिकं बी नुकसानीतच होणार, म्हणजे उत्पन्न पर्याय कमी होत होतं. आणि त्याच्यामुळं आता ह्या योजनेमुळं शेतकऱ्याला थोडा आनंद, शेतकऱ्यात आनंदाचं वातावरण झालेलं आहे की बुवा आपल्याला आता शासन इथून पुढं मोफत लाईट वीज दे-, देणार आहे. त्याच्यामुळं आता भरपूर शेतकरी आनंदात आहेत. त्याच्यामुळं शासनाचे एकदा धन्यवाद मानतो.
शेतकऱ्यांच्या शेतीपंपांना मोफत वीज दिल्यानंतर येणारे वीज बिल, सदर वीज बिलाची रक्कम ही महाराष्ट्र शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग केली जाणार आहे. त्यामुळे सदर मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस ही योजना एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी मान्यता देण्यात आल्याने आता महावितरण कंपनीने सदर योजना तात्काळ राबवून शेतकरी मायबापांना मोफत वीज उपलब्ध करून द्यावी. म्हणजेच महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांनी पाहिलेले मोफत विजेचे आणि अच्छे दिन येण्याचे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, यात शंका नाही. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.